पुन्हा एक वार प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपणा सर्वांना सलाम. कसे आहात आपण सर्वजण? देवाच्या दयेनं आपण आशीर्वादित असाल अशी माझी पूर्णपणे खात्री आहे. तुम्हा सर्वांना देवाचं गौरव करण्यासाठी आज पुन्हा एक वार एक सुंदरशा व्हिडिओनं मी आपल्यासमोर उपस्थित आहे. कृपा करून या हा व्हिडिओ ऐकत असताना किंवा हा संदेश ऐकत असताना आपलं बायबल आपल्या संगती जर तुम्ही ठेवलं तर खूप बरं वाटेल आणि त्याद्वारे तुम्हाला अजून काही गोष्टी शिकता येतील. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की ज्यावेळेस तुम्ही हा संदेश ऐकत आहात, कृपा करून पवित्र शास्त्र तुमच्या जवळ ठेवा. परमेश्वर तुम्हाला आज नवीन गोष्टींचा उलगडा करून देणार आहे, माझी खात्री आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करत आहे की ह्या संदेशाद्वारे जो बोध आपल्याला मिळणार आहे तो सर्वांच्यापर्यंत पोहोचू. आपण मागच्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी बघितल्या होत्या आणि उत्पत्तीच्या पुस्तकातल्या काही गोष्टींचा उलगडा आपण करण्याचा प्रयत्न करत आहोत देवाच्या दयेनं, देवाच्या प्रार्थनेनं आणि देवाच्या सामर्थ्यानंच फक्त. आणि म्हणून आजचा जो व्हिडिओ मी करत आहे तो उत्पत्तीचा पहिला अध्याय चौदा आणि पंधरा वचनं या वचनावरती मी बोलणार आहे, किंवा चौदापासून एकोणीसाव्या वचनापर्यंत मी या ठिकाणी बोलणार आहे. तर वचन असं म्हणतं, मग देव बोलला, दिवस व रात्र ही भिन्न करण्यासाठी आकाशाच्या अंतराळात ज्योती होवत, त्या चिन्हे ऋतू दिवस व वर्ष दा दाखविणाऱ्या होवत. पृथ्वीला प्रकाश देण्यासाठी आकाशाच्या अंतराळात त्या ज्योती होत. आणि तसे झाले. देवाने दोन मोठ्या ज्योती केल्या, दिवसावर प्रभुत्व चालवण्यासाठी मोठी ज्योती आणि रात्रीवर प्रभुत्व चालवण्यासाठी लहान ज्योती. आणि त्याने तारेही केले. पृथ्वीवर प्रकाश पडावा, दिवस व रात्र यावर प्रभुत्व चालवावे आणि प्रकाश व अंधकार यास भिन्न करावे म्हणून देवाने आकाशाच्या अंतराळात त्या ज्योती ठेविल्या. देवाने पाहिले की ही चांगली आहे. आणि संध्याकाळ झाली व सकाळ झाली, हा चौथा दिवस. मी मागच्याच वेळेस तुम्हाला सांगितलेलं होतं की मानवांना चिन्ह मिळण्याकरता त्यातून त्यांना काहीतरी चिन्ह मिळणार होतं. देवाने सूर्य आणि चंद्र निर्माण केले. आकाशातील अंतराळातील हे प्रकाश चिन्ह आणि ऋतूंच्यासाठी चिन्ह, म्हणजे हे जे निर्माण केलेल्या गोष्टी आहेत त्या प्रकाश देण्यासाठी आणि ऋतूंसाठी असतील असे देवाने त्यासाठीच त्यांना निर्माण केलं. ते चिन्ह दाखल असतील, ते चिन्ह दर्शन कर, ते चिन्ह दाखवतील आणि त्यासाठी, आणि ते मानवांना चिन्ह दाखवतील, ऋतूंना चिन्ह दाखवतील, ऋतू काय येणार आहे ते दाखवतील. यासाठी मानवानं ते, देवानं ते मानवांसाठी त्याकरता ठेवलं. ऋतू आपल्याला माहीत होतं की आता पावसाळा येणार आहे, ढग आल्यानंतर आपल्याला समजतं, सूर्य तळपत असल्यानंतर आपल्याला समजतं की हा उन्हाळा आहे.
ज्यावेळेस आकाशामध्ये ज्यावेळेस चांदण्या असतात भरपूरशा आणि मग बऱ्याच ठिकाणी आम्ही पाहतो की पुष्कळसा उजेड पडतो आणि मग आपल्याला समजतं की कोणता ऋतू येणार आहे किंवा कोणत्या गोष्टी समजणार आहे किंवा त्या पर्टिक्युलर नावाच्या आपल्याला आठवणी होत्या की होतात की काय आता होणार आहे. चंद्र चमकत आहे किंवा चंद्र कमी चमकत आहे, सूर्य जास्त तळपलेला आहे किंवा सूर्य कमी तळ प्रमाणात प्रकाशित झालेला आहे. त्यावेळेस आपल्याला समजून जातं की नेमका आता ऋतू कोणता आहे. आणि माणसाला हे कळण्यासाठी केवळ प्रकाश देण्यासाठीच नाही तर हे देखील समजण्यासाठी परमेश्वराने त्यांना ठेवलं म्हणलेलं आहे. सुरुवातीपासूनच मानवाने सूर्य, चंद्र आणि तारे या देवाच्या मानवासाठी केलेल्या तरतुदीचा वापर वेळ आणि दिशा चिन्हा चिन्हांकरिता दिशा चिन्हांकित करण्याकरिता आणि मोजण्यासाठी, दिशा मोजण्यासाठी, दिशा दिशा चिन्हांकित करण्यासाठी मानवाने याचा उपयोग केलेला आपल्याला पाहायला मिळतं. प्रियजनांनो, देवाने आम्ही पाहतो की देवाने त्यांना आकाशाच्या अंतराळात ठेवलं. आता जे वचन वाचलं त्यामध्ये म्हणलेलं आहे की देवाने त्यांना आकाशाच्या अंतराळामध्ये ठेवलं. सूर्य पृथ्वीपासून किती अंतरावर आहे किंवा किती अंतरावरती सूर्य पृथ्वीपासून किती अंतरावर मावळा मावळावयाचा होता किंवा कधी किती लांब तो मावळतो, सूर्यास्त होतो हे देवाला अचूकपणे माहीत होते आणि आजही माहीत आहे. परंतु ही मानवासाठी अत्यंत अत्यंत अशक्य अशी बाब आहे की आम्हाला फक्त आम्ही म्हणू शकतो की सूर्य मावळत आहे, पण तो कुठं नेमका मावळलेला आहे याची अचूक माहिती जर आहे ती कोण असेल, त्या कोणाला माहिती असेल तर ती आहे परमेश्वराला. आपण एका अशा जगामध्ये देवाने निर्माण केलेल्या अशा जगामध्ये अतिशय गुंतागुंतीच्या जगात राहत आहोत. अत्यंत गुंतागुंतीचं असं जग आहे जे देवानं निर्माण केलेलं आहे, त्यामध्ये आपण सध्या राहत आहोत. प्रियजनांनो, या सूर्य, चंद्र, तारे किंवा सूर्याबद्दल गिज गिन्सबर्ग गिन्सबर्ग या एका लेखकानं असं लिहून ठेवलेलं आहे की त्यानं एक यहुदी जी आख्यायिका आहे यामध्ये लिहून ठेवलेला आहे किंवा तो असं सांगतो की सूर्याच्या हालचालीबद्दल त्याचं म्हणणं असं आहे की सूर्याची जी हालचाल आहे ती देवाच्या स्तुतीशी जोडणारी एक बाब आहे. सूर्याची जी हालचाल आहे, जो आपल्याला सूर्य दिसतो, सकाळी उगवतो आणि संध्याकाळी मावळतो, ही जी त्याची हालचाल आहे ती हालचाल देवाच्या स्तुतीशी जोडली गेलेली आहे. Praise the Lord. देवाची स्तुती असो. देव बापा किती महान आहेस तू, की या ठिकाणी जो सूर्य हलतो चालतो तो फक्त चालत नाही तर तो देवाची स्तुती करत चालतो, परमेश्वराचे गीत गात चालतो.
सूर्याची जी त्याची परिक्रमातील त्याची जी भ्रमंती आहे, त्याची जी वाटचाल आहे, ही देवाच्या स्तुतीचं एक अखंड गीत आहे असं म्हणण्यात आलेलं आहे. आणि बायबल सुद्धा याला दुजरा देतं प्रियजनांनो. स्तोत्र संहिता एकशे तेरावा अध्याय आणि यामधलं जर आपण तिसरं वचन जर वाचलं तर आपल्याला समजून जाईल की किती महत्वाचा हा विचार आहे की सूर्याची हालचाल जी आहे ती त्या त्या सूर्याची हालचाल ही देवाची स्तुती गीत आहे. एकशे तेरा अध्याय तीन वचन असं म्हणतं, सूर्याच्या उगवतीपासून मावळतीपर्यंत परमेश्वराचे नाव स्तवनीय आहे. परमेश्वराचे नाव स्तवनीय आहे. तो देवाची स्तुती आणि स्तवन करत आपलं भ्रमण करतो असं आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतं. पन्नासावा अध्याय स्तोत्र संहिता आणि त्या ठिकाणी जर पहिलंच वचन आम्ही पुन्हा एकदा जर वाचलं तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला समजेल की सूर्याची हालचाल ही देवाची स्तुती आहे. देवा देवाधिदेव परमेश्वर बोलला आहे, त्याने सूर्याच्या उगवतीपासून मावळतीपर्यंत पृथ्वीला हाक मारली आहे. सर्व त्याची जी हालचाल सूर्याची उगवती आणि मावळतीपर्यंत देवाचं लक्ष त्या ठिकाणी केंद्रित आहे. स्तोत्रसंहिता एकशे अठ्ठेचाळीस अध्याय आणि तिसरं वचन सुद्धा अशाच प्रकारे म्हणतं, आहो चंद्र हो त्या त्याचे स्तवन करा, सर्व प्रकाशमय ताऱ्यानो त्याचे स्तवन करा. की ऑलरेडी त्याचे स्तवन करतात आणि म्हणून परमेश्वर त्यांना आज्ञा देतो आणि परमेश्वर त्या ठिकाणी त्यांना सांगतो की हे किंवा या लेखक या वचन वचनाचा लेखककार सांगतो की हे सूर्या, हे चंद्रा किंवा हे आहो सूर्यचंद्र हो त्याचे स्तवन करा, सर्व प्रकाशमय ताऱ्यांनो, जे तारे आहेत आम्ही पाहिल पाहत आहोत की सूर्यचंद्र तारे देवानं निर्माण केले आणि देवाचं वचन या ठिकाणी म्हणतो की त्याचे स्तवन करा. आणि आपल्याला अनेक बायबल वचनं आपल्याला असे सापडतात की सूर्य भ्रमण करत करत, सूर्य उगवत उगवत, हालेलुया, उगवत माव मावळे मावळतीकडे ज्यावेळेस जातो तो तो गप्प शांत असं भ्रमण करत नाही, तर तो देवाची स्तुती करत जातो. Hallelujah, praise the Lord. किती महत्वाची बाब आहे. आणि मग आम्ही पाहतो की जी सूर्याची जे सूर्याचं जे देवाची स्तुतीचे गीत आहे ते त्याचं स्तुतीचं गीत गाणंच सूर्याची हालचाल शक्य करते. Praise the Lord. सूर्य जे स्तुतिगीत गातो त्याचं भ्रमण करत असताना पुन्हा एकदा ऐका, ही त्याची हालचाल कोण शक्य करतं तर तो जी देवाची स्तुती करत आहे, त्याच्या निर्माणकर्त्याची जी स्तुती करत आहे ती स्तुती सूर्याची हालचाल शक्य करते. जेव्हा आम्ही या एका ठिकाणी पाहतो की प्रियजनानो, यहोशवाचं पुस्तक याचा दहावा अध्याय आणि बारा ते चौदा वचनामध्ये आपल्याला एक अत्यंत चांगला असा अहवाल त्या ठिकाणी यहोशवाच्या बाबत पाहावयास मिळतो. आणि यहोशवाच्या बाबत जो हा अध्याय आहे तो यहोशवा अध्याय दहा मध्ये आम्ही पाहतो की आमोरी आमोरी लोकांचा जो पराभव झाला होता आणि त्या ठिकाणी आम्ही पाहतो की गिबोनांच्या वतीनं गिबोन लोक यावेळेस देवाच्या लोकांच्या संगती आसरा घेऊन राहिलेले होते. आणि त्या ठिकाणी आम्ही पाहतो की यांच्यावरती ज्या वेळेस आमोरी लोकांनी हल्ला केला, त्यांचा हल्ला ज्यावेळेस आमोरी लोकांच्या वरती झाला त्यावेळेस त्या पाच राजांनी मिळून या आमोरी लोकांच्या वरती आमोरी लोकांनी मिळून जो या पाच राजांनी मिळून जो हल्ला या गिबोनी आणि इस्रायल लोकांच्या वरती जो हल्ला केला, जी चढाई केली, त्यावेळेस गिबोनी लोक यहोशवाकडे मदत मागण्यासाठी गेले आणि यहोशवाकडे मदत मागत असताना यहोशवा त्यांच्या मदतीसाठी धावला आणि त्यांचा त्या दुश्मनांचा पराभव होण्यासाठी त्यानं सूर्याला थांबण्याची, स्थिर राहण्याची आज्ञा केली. काय देवाच्या भक्तामध्ये, त्याच्या शब्दामध्ये ताकद आहे पहा. किती महत्वाचे आहेत देवाचे भक्त, किती त्यांचं मुख सामर्थ्यानं भरलेलं आहे. त्या मुखात कधीही वाईट गोष्टी येऊ नयेत माझ्या प्रियजनांनो. या ठिकाणी आम्ही पाहिलेलं आहे की दहावा अध्याय यहोशवा आणि बारावं वचन आणि तेरावं आणि चौदावं वचन, परमेश्वराने आमोऱ्यांना इस्रायल लोकांच्या हाती दिले. त्या दिवशी यहोशवा परमेश्वराशी बोलला, इस्रायला समक्ष तो असे म्हणाला, देवासंगती तो बोलला, हे सूर्या तू गिबोनावर तू गिबोनावर स्थिर हो, हे चंद्रा तू आयलोनाच्या खोऱ्यावर स्थिर हो. तेव्हा राष्ट्राने आपल्या शत्रूंचे पुरे उसने फेडीपर्यंत, बघा पूर्ण विजय होईपर्यंत सूर्य स्थिर झाला आणि चंद्र थांबला. असं कधीच मला वाटतं हिस्ट्रीमध्ये झालं नसेल आणि इथून पुढेही होणार नाही. या ठिकाणी सूर्य थांबला आणि या ठिकाणी आम्ही पाहतो की याशेराच्या ग्रंथात ही कथा लिहिली आहे ना, सूर्य आकाशाच्या मधोमध सुमारे एक संपूर्ण दिवस थांबला, त्याने अस्तास जाण्याची घाई केली नाही. असा दिवस यापूर्वी किंवा त्यानंतरही आला नाही. त्या दिवशी परमेश्वराने मानवाचा शब्द ऐकला, कारण परमेश्वर इस्रायलासाठी लढत होता. प्रेज the Lord. प्रभू येशूची स्तुती असो, देवाची स्तुती असो. देवाच्या नावाने यहोशवाने त्याच्या लोकांचा विजय होण्यासाठी, दुश्मनांचा पराजय होण्यासाठी सूर्याला आज्ञा केली आणि तो त्या दिवशी दिवसभर दिवस मावळूपर्यंत थांबला. त्यानं मावळण्याची घाई केली नाही म्हणलेला आहे. किती ही मोठी बाब आहे.
प्रियजनांनो, आम्ही यातून असं पाहतो की तेव्हा त्याला सूर्याला ज्यावेळेस हा आदेश देत होता की तू थांब, त्या अगोदर आम्ही पाहतो की सूर्याला शांत राहण्याची आज्ञा द्यावी लागली. कशातून शांत राहण्याची? देवाची स्तुती करण्यातून शांत राहण्याची आज्ञा द्यावी लागली. तेव्हा त्याचे सूर्याचे स्तुती गान शांत झाले आणि मग सूर्य त्या ठिकाणी स्थिर झाला. या ठिकाणी याच्यावरती मी दुसरा एक संदेश तयार करत आहे किंवा केलेला आहे, तो तुम्हाला मी नंतर दाखवेन. माझ्या चर्चमध्ये मला तो संदेश द्यायचा आहे. या ठिकाणी आम्ही पाहतो की सूर्याचं थांबणं होण्याच्या अगोदर त्या तो जो देवाची स्तुती करत आहे ती स्तुती थांबवावी लागली यहोशवाला, आणि मग सूर्य स्तुती थांबवतो आणि मग स्थिर होतो. नुसता स्थिर होत नाही, अगोदर देवाची स्तुती करणं थांबवतो आणि मग तो थांबवतो. म्हणजेच ज्यावेळेस सूर्य हा देवानं निर्माण केलेला ज्यावेळेस मा सुगवती करून मावळतीकडे जातो त्यावेळेस त्याची स्तुतीगान चालू असतं. इथून पुढे विसरू नका, आम्हा सर्वांना देवाची स्तुतीगान करण्यासाठी निर्माण केलेला आहे. त्यांना चिन्हे आणि ऋतूंसाठी असू द्या, जे सूर्य आणि चंद्र तारे आहेत त्यांना चिन्हे आणि ऋतूंच्यासाठी असू दे. जेव्हा देवाने आकाशात चिन्हांसाठी दिवे किंवा प्रकाश ठेवले, आज जे जे दिवे आणि प्रकाश किंवा तारांगण आपण पाहतो त्याला सामान्यतः त्यालाच आपण आजच्या जगामध्ये कदाचित आपण नक्षत्र असे म्हणतो, परंतु प्राचीन लोक या नक्षत्रांना मझारोत असे म्हणत होते. मझारोत असा इब्री भाषेचा शब्द आहे. स्तोत्रसंहिता एकशे सत्तेचाळीस चार आणि स्तोत्रसंहिता एकोणीस एक ते सहा आपल्याला अत्यंत महत्वाचा संदेश देते आणि ते असे म्हणते की आकाशातील तारे देवाचा संदेश सांगतात. स्तोत्रसंहिता एकशे सत्तेचाळीस सहा चार आणि स्तोत्रसंहिता एकोणीस एक ते सहा आपल्याला स्पष्टपणे सांगतात की आकाशातली तारे, आपण सूर्य चंद्र तारे यांच्याबद्दल शिकत आहोत, आकाशातील तारे आणि जे तारे आहेत ते देवाचा संदेश सांगतात असं या वचनामध्ये आपल्याला स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आणि मग आम्ही पाहतो की लूकच्या पुस्तकामध्ये पहिला अध्याय सतरावं वचन आणि प्रेषितांचे कृत्य याचा तिसरा अध्याय एकविसावं वचन, या दोन वचनांच्या मध्ये आम्ही पाहतो की जगाच्या सुरुवातीपासून पवित्र संदेष्टांच्या बद्दल सांगण्यात आलेलं आहे. जगाच्या सुरुवातीपासून जगाच्या सुरुवातीपासून या वचनात दोन वचनात लिहिलेलं आहे की जगाच्या सु-, म्हणजे कोणते दोन वचन, लूक एक सत्तर आणि प्रेषित तीन एकवीस. जगाच्या सुरुवातीपासून पवित्र संदेश देणारे संदेष्टे यांच्याबद्दल सांगण्यात आलेले आहे. हे जे संदेष्टे होते ना, हे संदेष्टे स्वतः ते तारे होते किंवा तारे असू शकतात असा बायबल स्कॉलरचा किंवा बायबल अभ्यासकांचं मत आहे. ते संदेष्टे म्हणजे कोणी मानव नव्हते, जे लूकमध्ये सांगण्यात आलेले आहेत ते चमकणारे तारे होते. कारण स्तोत्रसंहिता एकशे सत्तेचाळीस चार आणि स्तोत्रसंहिता एकोणीस एक ते एक ते सहा सांगतं की आकाशातील तारे देखील संदेश, देवाचा संदेश सांगतात. यशया चाळीस सव्वीस आपल्याला सांगते की देवाने सर्व तारे मोजले आहेत. या सर्व तुम्हाला दिसणारे तारे देवाने मोजलेले आहेत आणि देवाने त्या सर्वांच्यासाठी एक नाव देखील ठेवलेलं आहे. काही लोक प्रियजनांनो, आम्ही पाहतो की या सर्वांना परमेश्वरानं नाव ठेवलेले आहे, नाव दिलेलं आहे. नाव ठेवलेलं आहे म्हणजे नाव दिलेलं आहे. खरे पाहिलं असता देवाची प्रत्येक निर्मिती देवाच्या मुक्ततेच्या योजनेची रूपरेषा दर्शवते. देवाची निर्मिती, देवाची प्रत्येक निर्मिती जी आहे ती देवाच्या मुक्ततेची योजना आपल्याला सांगते. अशा प्रकारे कोणत्याही प्रकारे प्रियजनानो ती थांबत नाही. कोणत्याही प्रकारे ती निर्मिती देवाचा महिमा करण्यासाठी थांबत नाही. आकाश देवाचा महिमा वर्णिते, अंतरिक्ष त्याची हस्तकृती जाहीर करते. प्रियजनानो, आम्हाला बायबल सांगतं की हे तारे, हे सूर्य चंद्र तारे देवानं निर्माण केले आणि ते देवाची स्तुती करतात. देवानं आम्हाला सुद्धा निर्माण केलं, आम्ही देवाची स्तुती करणारे असलं पाहिजे. एकेकाळी आम्ही पाहतो की अमेरिकेनं, अमेरिकन सरकारने देवाच्या अलौकिक बुद्धिमत्तेचा शोध घेण्यासाठी, जी ही देवाची अद्भुत बुद्धी आहे, जी सगळ्या जगात आकाशात आणि हरेक कोपऱ्यामध्ये पसरलेली आहे, याचा शोध घेण्यासाठी अमेरिकन सरकारनं दरवर्षी शंभर दश दशलक्ष डॉलर्स खर्च केले होते. परंतु त्याऐवजी वॉशिंग्टन किंवा इतर जे सरकार आहे, ते अमेरिकन सरकार आहे किंवा अमेरिकन सरकारी जे हे शोध लावणारी केंद्र आहेत, त्यांनी बुद्धिमान जीवन जोपासण्यात, देवाचं हे बुद्धिमान जीवन, बुद्धिमान जी गोष्ट देवाच्या या आहेत हे जोपासण्यासाठी एवढा पैसा खर्च केला असता तर किती बरं झालं असतं. आम्ही हे सगळं जोपासलं पाहिजे. देवाच्या बुद्धीचा अंत लागणार नाही. देवाच्या बुद्धीला अंतच नाही आहे. देवाच्या बुद्धीचं जो खोली आहे ती आम्हाला समजणार नाही माझ्या प्रियजनांनो, आम्ही कितीही प्रयत्न केला तरी. आणि म्हणून देवानं सूर्य चंद्र तारे निर्माण केले, ते आपल्यासाठी निर्माण केले आणि ते देवाची महती करतात. किती महान देव आहे आपला, किती सामर्थ्यशाली देव आहे आपला. देवबाप तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो. धन्यवाद. मान महिमा गौरव परमेश्वराला.